नांदगाव तालुक्यातील साकोरा येथील मित्रांनेच केला मित्राचा खून, खाकीचा धाक पाहूनच आरोपीकडून गुन्ह्याची उकल. नांदगाव तालुक्यातील साकोरा या गावातील मित्रच झाला शत्रू. मित्र या नात्याला काळीमा फासत धक्कादायक बाब समोर मित्रांनीच संगनमताने नियोजित कट कारस्थान करून खून केल्याची घटना उघडकीस आली. मयत मित्रास राहत्या घरून गोड बोलून सायगाव येथे तमाशा पाहण्यासाठी जायचे असल्याचे सांगून बरोबर घेऊन मयत दीपक रमेश कदम यास लोखंडी रॉडसह हिरो होंडा गाडीचा वापर करत बोकड्यासारखे गाडीवरून मूळ डोंगरी फाटा येथील रोडवर खून करून टाकण्यात आले व अपघातचा बनाव करत पोबारा केला. आरोपी योगेश बाळू पगार, देवाजी दगाबोरसे यांनी राहत्या घरी जाऊन रक्ताने माखलेले कपडे बदलून आपल्या पत्नीसोबत काय घडले हे बघण्याचा बनाव करत हजर झाले. आरोपीच्या पत्नीने आरोपीस विचारले, धनी यात तुमचा तर हात नाही ना? मैताच्या पत्नीच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर तीन दोन हजार चोवीस तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून पोलीस तपासात आरोपींना पोलिसाचा खाकी वर्दीचा हिसका दाखवताच पोपटासारख्या आरोपी बोलू लागला व राहत्या घरातून रक्ताने माखलेले कपडे पोलिसांना काढून दिले. मैताच्या पाच म्हशी, तेरा कोकरू हे देखील आरोपी याकडे सांभाळण्यासाठी आहे. आरोपींनी हिरो होंडा स्प्लेंडर मोटारसायकल देखील वापरली आहे. घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक पोलीस उपविभागीय मनमाड यांनी भेट दिली. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांचे सहकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खंडागळे, संतोष बहाकर, मनोज वाघमारे, विनायक जगताप यांनी भेट दिली. पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी हे करत आहेत.